Annabhau Sathe यांना भारतरत्न मिळाला पाहिजे यासाठी अण्णाभाऊ साठे यांचे मूळ गाव वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथून पुण्याकडे जाणारी आंदोलनाची ज्योत दिंडी ही सातारा वाई मार्गे शिरवळ विश्रामगृहाकडे मार्गस्थ झाली. या ज्योत दिंडीचे सातारा, वाई व महाबळेश्वर तालुक्याच्या वतीने वाई येथे किसनवीर चौकात फटाके, ढोल ताशांच्या व डॉल्बीच्या माध्यमातून जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी सातारा, वाई, महाबळेश्वर तालुक्याचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते वाई येथे उपस्थित होते. तसेच वाई येथे सातारा जिल्हा बँड बँजो संघटनेचे अध्यक्ष सचिन वायदंडे यांनी ज्योत दिंडीच्या सर्व कार्यकर्त्यांना दुपारच्या जेवणाची उत्तम सोय वाई येथे केली होती. जेवणाचा आस्वाद घेऊन ही आंदोलनाची ज्योत दिंडी पुण्याच्या दिशेने शिरवळ विश्रामगृहाकडे मुक्कामासाठी मार्गस्थ झाली.